हॅलो फ्रेंड्स, आज आपण गव्हाच्या पिठापासून टेस्टी आणि हेल्दी असा नाश्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये आपण हा नाश्ता बनवणार आहोत. तर तो कसा बनवायचा हे आपण बघूयात. त्या अगोदर अन्नपूर्णे Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. यासाठी स्टफिंग कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. सर्वात आधी
कढईमध्ये 1 ते 2 वगळी तेल घेतलेलं आहे.
तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये 1 टीस्पून जिरे घालून घेऊया.
आता आपण यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊया. ही पेस्ट बनवताना
4 ते 5 लसूण पाकळ्या व अर्धा इंच अद्रक वापरले आहे. व्यवस्थित परतून घेऊया. यानंतर यामध्ये आपण 2 ते 3 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घातले आहेत. 4 ते 5 मिनिटं आपण कांदा व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांद्यामध्ये आपण 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे, ज्यामुळे कांदा लवकर मऊ होतो. 4 ते 5 मिनिटांनंतर कांदा व्यवस्थित मऊ झाल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. इथे मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो वापरलेला आहे. 4 ते 5 मिनिटं टोमॅटो परतल्यानंतर आपण यामध्ये आता मसाले घालून घेऊया. हाफ टीस्पून हळद, 1 ते 2 टीस्पून लाल मिर्च पावडर, हाफ टीस्पून घरगुती काळा मसाला, हाफ टेबलस्पून आमचूर पावडर, 1 टेबलस्पून चाट मसाला, 1 टेबलस्पून धना पावडर. हे सर्व मसाले आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मीठ आपण यामध्ये अगोदरच टाकलेले आहे. 2 ते 3 मिनटं मसाले परतल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे व त्यावर झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून त्यातले फ्लेवर्स अजून एन्हॅन्स होतील. या ठिकाणी मी चपाती लाटण्यासाठी आपण जसे पीठ मळतो तसेच पीठ इथं मळून घेतलेले आहे. त्यानंतर चपातीसाठी घेतो तेवढा उंडा आपण घ्यायचा आहे. यानंतर स्टफिंग भरण्यासाठी आपण अशा प्रकारे चपाती थोडीशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर वाटीसुद्धा बनवू शकता. यामध्ये आता आपण फक्त 1 चमचाच स्टफिंग भरणार आहोत, खूप जास्त स्टफिंग भरायची नाही आहे. आता अशा प्रकारे आपण सर्व बाजूने व्यवस्थित पॅक करून वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून टाकणार आहोत. आता आपण याचा व्यवस्थित गोळा बनवून दोन्ही हातांमध्ये अशा प्रकारे प्रेस करायचा आहे, जेणेकरून स्टफिंग सगळीकडे एकसारखी पसरेल. आता आपण हळूवारपणे खूप जास्त प्रेशर न देता हलक्या हाताने लाटणार आहोत. लाटताना दोन्ही बाजूने लाटायचं आहे, एकाच बाजूने फक्त लाटायचं नाही आहे. लाटताना जर कुठून स्टफिंग बाहेर येते तुम्हाला जर असं वाटलं तर तिथं थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे, जेणेकरून लाटण्याला स्टफिंग लागून ते खराब होणार नाही. अशा प्रकारे आपण सर्व बाजूने व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. आता हा पराठा भाजण्यासाठी आपण इथे तवा मीडियम टू हाय फ्लेमवर व्यवस्थित तापवून घेतलेला आहे.
पराठा भाजताना सुद्धा आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हायेस्ट ठेवणार आहोत. वरच्या साईडने अशा प्रकारे बबल्स दिसायला लागल्यानंतर आपण पराठा पलटी करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजू द्यायचा आहे. वरतून आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. खालच्या साईडने व्यवस्थित भाजला गेलेला आहे. पुन्हा एकदा पलटी करून घेऊयात. या साईडने सुद्धा आपण तेल लावून घेऊया. तुम्ही बघू शकता पराठा दोन्ही बाजूने छान खरपूस भाजला गेलेला आहे व कलर आणि टेक्स्चरसुद्धा अगदी सुंदर आलेले आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा पराठे बनवून घ्यायचे आहेत. आपला टेस्टी आणि हेल्दी नाश्ता अगदी रेडी आहे. तुम्ही बघू शकता स्टफिंग अगदी पराठ्यामध्ये एकसारखी पसरलेली आहे. सर्वच पराठ्यामध्ये ही लेअर अगदी एकसारखी आहे. तुम्हाला जर हे हेल्दी पराठे आवडले असतील तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी अन्नपूर्णे Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.